तर नौदलाची मुंबईतील मच्छीमारांसोबत महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झालेली आहे. नौदलाची ठिकाणं आणि संवेदनशील ठिकाणी मच्छीमारीसाठी न जाण्याच्या सूचना या मच्छीमारांना देण्यात आल्या. नौदलानं आखून दिलेल्या परिसरामध्ये आल्या शूट टू किलच्या सूचना सुद्धा देण्यात आल्यात. मच्छीमार बोटींचं सर्वेक्षण करून ॲपच्या मदतीनं डेटा गोळा केला जाणार आहे. पाकिस्ताननं गुजराती मच्छीमारांना सोडून बोटी जप्त केल्याची माहिती आहे. 26/11 प्रमाणे जप्त केलेल्या बोटींचा वापर पाकिस्तानकडून केला जाण्याची शक्यता ही नाकारता येत नाही आणि त्यामुळे आता ही बैठक घेण्यात आली. आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुशांत, खरं तर काल रात्रीपासून जे काही सुरू आहे म्हणजे भारत आणि पाकिस्तानादरम्यान वाढलेला तणाव, भारतानं केलेली कारवाई, या सगळ्याच्या अनुषंगानं संपूर्ण देशभरामध्ये आता यंत्रणा अलर्ट झालेल्या आहेत, महत्त्वाची पावलं उचलली जात आहेत. मुंबईच्या सागरी सुरक्षेच्या अनुषंगाने ही महत्त्वाची बैठक पार पडली आहे. काय अधिकचा तपशील?
अगदी बरोबर आहे विक्रांत. आपण जर बघितलं असेल तर काल संध्याकाळपासून जो तणाव वाढलेला आहे, भारताकडून पाकिस्तानला ज्या पद्धतीने प्रत्युत्तर दिलं जात आहे आणि त्याचमुळे आता महाराष्ट्रातील जे महत्त्वाची ठिकाण आहेत तिथे अलर्ट देण्यात आलेला आहे. स्वतः मुख्यमंत्री देखील याकडे लक्ष देऊन आहेत. मात्र आपण जर बघितलं असेल तर 26/11चा जो हल्ला झाला होता मुंबईमध्ये, समुद्रमार्गे अजमल कसाब आणि त्याचे साथीदार आले होते. यावेळी तशी पुन्हा परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी नौदलानं जे मच्छीमार आहेत त्यांच्यासोबत एक बैठक घेतलेली आहे आणि त्यांना काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. त्या गाईडलाईन्सचं पालन आता या मच्छीमारांना करावं लागणार आहे. कारण आपण जर बघितलं असेल तर गुजरातच्या काही बोटी ज्या आहेत त्या जप्त करण्यात आल्या होत्या आणि याचमुळे आता मुंबईमध्ये देखील अलर्ट झालेला आहे. नौदलाने गाईडलाईन्स ज्या दिल्यात त्या आता मच्छीमारांना पाळायच्या आहेत. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर नेहमीच मुंबई शहर हे सॉफ्ट टार्गेट असतं, दहशतवाद्यांच्या रडारवर असतं आणि सध्या जो तणाव सुरू झालेला आहे त्या पार्श्वभूमीवर खरं तर अलर्ट झालेले आहेत. तिन्ही दलं जी आहेत ती अलर्ट झालेली आहेत आणि विशेषतः मुंबईकडे लक्ष ठेवण्यात येत आहे, कारण मुंबई नेहमी सॉफ्ट कॉर्नर असल्यामुळे कुठेतरी मुंबईला आता सतर्कतेचा देखील इशारा दिला आणि याच पार्श्वभूमीवर आता मच्छीमारांची बैठक घेण्यात आली आणि त्यांना काही सूचना देखील दिलेल्या आहेत. विक्रांत.
नाही, खरं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे मुंबई सॉफ्ट टार्गेट हे कायमच ठरत आलेलं आहे आणि सोबतच मुंबईचं महत्त्व सुद्धा तितकंच मोठं आहे. देशाची आर्थिक राजधानी आहे, राज्याची राजधानी आहे, त्याच्यामुळे अर्थात अलर्ट संपूर्ण मुंबईमध्ये पाहायला मिळतोय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी सुशांत.